आता हा बारा महिने फुलत राहणारा करंज आहे. हे करंज असं बघा, आता ह्याच्या बाजूला सगळं खोदून टाकले आणि ह्या करंजाचे असे पाचशे नातेवाईक ह्या रस्त्याकडे होते. ह्या नातेवाईकांच्या घरावर बॉम्बच टाकलाय आपण विकासासाठी. तर असा हा करंज आहे. तिकडं बघितलं तर वाळुंज आहे आणि ह्या सगळ्या क कडुलिंब आहे. हे नदी काठाला आलेली जी सगळी परिसंस्था आहे, ह्या संस्थेवरती सगळ्यात ज्याला भूकंप झाल्यानंतर काय होतं माणसाची अवस्था. आज ब बँकॉकमध्ये भूकंप झाला तर कशी सगळी उद्ध्वस्त झाली, तर नदीकाठची ही सगळी परिसंस्था उद्ध्वस्त झाली. आणि आता हे बघा, ह्या अशा पाईपमधनं ह्या अशा पाईपलाईन सगळ्या इकडे टाकणार आहेत. नदीच्या काठाला अशी असल्याची गरज असते का? आता हे बघा, हे असं बांधकाम झालंय. आता हे असं काय म्हणायचं ह्या बांधकामाला? तर मध्ये जी नदी वाहते ती नदी नाहीच आहे आता, ते गटाराचं पाणी झाले. शहरामध्ये सगळ्या ठिकाणी नदीचं गटार व्हायला लागले आणि हे सगळं असं बांधकाम करून आता हे कशाला कोणाला बघायचं आहे? झाडं बघायला काय दुखतंय वे? हे बघायचं कशाला? ह्याला कलर देऊन काय बघायचं आपल्याला? तर अशी ही मुळा नदी आहे आणि मुळा नदीच्या बाजूला हा असा विकास सगळा चालला आहे. तर सत्तावीस तारखेला सकाळी आठ ते दहामध्ये पुण्यातल्या जवळजवळ शहाण्णव म्हणजे शंभर संस्था इथं जमणार आहेत, आंदोलन करणार की सांगणार आहे सरकारला, आम्ही तुम्हाला निवडून दिलं ते हे वाट लावण्यासाठी नाही, तर हे जपण्यासाठी आहे. कारण ही जी सगळी पलीकडे झाडं आहेत ना, ही झाडं ही नदीची गरज आहे. ह्याच्यात चांगलं शुद्ध पाणी सोडलं पाहिजे, ही नदीची गरज आहे. आणि हे सांगण्यासाठी आंदोलन होतंय. सत्तावीस तारखेला सकाळी आठ ते दहामध्ये आपण सगळ्यांनी इकडे यायचं आहे. तर तो काठ बघा, आता हे सगळं सुंदर नदीचा हे एक अंग आहे ना, आजूबाजूची झाडं, पक्षी, मगरी असेल काय सगळे, हे सगळं जपलं पाहिजे का नाही? त्याच्यामध्ये हे असं बांधकाम करून काय होणार आहे? हे सगळं हे दाखवा, हे बांधकाम इकडं चाललेलं, हे इकडं बांधकाम आणि हे सगळं नव्यानं होतंय, मग ह्याला कलर येतील. आणि त्या बाजूला बघा, हा नैसर्गिक सगळा काठ आहे, तो काठ आपण काढतोय आणि हा असा काठ बनतोय. इतकं बेअक्कलपणा होता कामा नये, असं या नदीचा विकास होता कामा नये. उलटी झाडं वाढली पाहिजेत, नदीचं रुंदीकरण झालं पाहिजे, नदीत गटार सोडलं नाही पाहिजे, ह्याला म्हणायचं विकास. तर सगळ्या पुण्यानं जागं झालं पाहिजे, महाराष्ट्रानं जागं झालं पाहिजे, इथं आलं पाहिजे आणि मुळा मुठा कुठल्याही नदीच्या बाजूला असलं बांधकाम होता कामा नये. तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी या, मी येतोच आहे. आणि नदीची वाट म्हणजे माझ्या नदीला झाला आहे कॅन्सर, आपल्या सगळ्यांचा उडाला आहे सेन्सर. नदी ही मुळात आपली रक्तवाहिनी आहे आणि ह्या रक्तवाहिनीला रोग लावतोय आपण विकासाच्या नावाखाली, तर ते होता कामा नये आणि हे होताच कामा नये, ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि प्रयत्न म्हणजे मरेपर्यंत प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.